आंब्यावाली हेच घर आहे का?
हा.
मनीष आंब्यावालीच ना?
हा हा, या ना. आंबे पाहिजे का?
हो ना, मला आहे ना त्या बाबारावना पत्ता दिला.
हा, हो का? हा हा.
म्हणलं तिचे आंबे लई मोठाले म्हणा.
माझे आंबे, अरे मी आंबेवाले आहे, ते आंबे विकते ना.
हा, हे सगळे आंबेच आहे का तुमचे?
हा, हे सगळे आंबेच पडले. किती आंबे?
बाई दाखव बरं मोकळं करून.
काय?
ते तुमचं आंब्याचं.
<laughs> दाखवते, आंबे दाखवते.
हं, हं. ते कापू नका, फक्त मला पाहायचे आधी.
नाही नाही, ते काय ते इकडं दाखवावं लागतं ना, पिढे झालंय की कसं येतंय.
हं, हं.
किती पाहिजे तुम्हाला?
हं, दोन.
हां, दोन पेट्या का?
दोन फक्त. नाही, दोन आंबे.
दोन आंबे?
एकटीच मिळून खायला आपली ना.
मग दोन आंबे कसं काय देऊ मी?
दे ना काटा करून.
दोन पेटी घ्यावी लागेल तुम्हाला.
बाई एवढे काय करायचं? दोन
असं आम्ही किलोच्या भावाने नाही विकत ना, ते खराब होतात ना सगळं.
एक केवढी एक किती भरतो वजनात किती भरत होतो एक?
हा, ते दाखवते तुम्हाला. हे पहा, किती मोठे मोठे आंबे, हे बघा.
<laughs> बाई एक ला
हा, खूप मिठे आंबे एकदम, ते नाही का साखरेसारखं.
बरं बरं बघा मग बस ना, तुम्हाला बोलून द्या मला दोन शब्द, यावर करायचं आपल्याला.
कापून दाखवू का?
नाही, कापू नका, कापू नका, खायचं नाही. बस बघते बाई, मला एक शंका आहे, एक शंका आहे, विचारू का तुम्हाला?
पण
हां, तुमचं एक मोठं आणि एक लहान काय?
काय? अरे ते आंबे आहे ना मग.
नाही सारखे नाही काय, सारखे नाही.
सारखे साईजचे असतात का? थोडं लहान मोठे असतात ना आंबे, त्याच्यात काय ते झाडावरचे आंबे आहे ना, त्याच्यात काय.
पोरांनी हे जास्ती हलवेल का हे जास्ती हलवेल?
हा, म्हटलं.
हलवेल. पोरं खेळतात ना वर जाऊन चढून.
हा हा.
हां, मग ते कंची ज्याला जास्ती मार लागेल का ज्याला जास्ती हातात नाही का पोरं घ्या त्या.
ते का वरून टाकतात ते.
हा हा हा.
हा, ते मोठे मोठेच घेतात ना.
हम्म.
हा,
बरं बाई, किती सांगितलं तुझी?
ते दोन पेटे तुम्हाला पडणार आहे 1000 रुपयात, 500ची एक पेटी.
अहो दोन पॅटर्न नाही, मग मला दोनच लागत आहेत.
पण दोन आंबे कसं काय विकत घेणार मी? काय ते सब्जी मार्केटमध्ये बसली आहे का? ते पेटीची पेटी विकते मी.
जसं गिरायक आलं तसं करायचं बाई, कोणाला गिरायक सोडायचं नाही, आलं त्याला करूनच.
पण त्याच्या आता दोन आंब्याचे भाव कसं घेऊ मी? चला 200 रुपये देऊन टाका, चला दोन आंब्याचे.
लहान मोठं हो.
मग दुसरं घे ना, त्याच्यात काय आहे? पहा इकडं पहा.
नाही नाही, पाहू ना पाहू ना.
एक देते दुसरं, थांबा. हे बघा, हे बरोबर, हे घ्या, हे घ्या.
आताशी बाई मा बसलं ना.
<laughs> चालेल ना?
<laughs> तुझ्या नवऱ्याला आवडतच नाही का आंबे घरचे ना?
काय
किती खात असेल?
<laughs> खातात ना ते, नाही खातात
खातो का नाही? खातो का नाही? घरचेच खातो का बाहेरचे कोणी खातात?
नाही आंबे घरात आहे, मग घरातच खातात ना.
नाही नाही नाही, बाहेरचे कोणी येऊन खातात का नाही?
बाहेरचे आंबे कशाला जर
पाहुणे रावळे येऊन खाते का नाही असं?
हं, काय सांगता तुम्ही मला काही?
म्हणलो बाहेरचे पाहुणे कुणी आंबे खातात का नाही असं?
बाहेरचे पाहुणे?
हा.
हा, येतात ना खायला.
खातात. <laughs> तू देते ते खातात.
<laughs> खातात, टेस्ट करायचे असतं ना, मग खातात, मग तर घेऊन जाता असं.
<laughs> बाई <laughs> बाई, माय तोंडात त्याने एक टेस्ट करायला खाप एखादी.
<laughs> काय? <laughs> देते देते. कापू का?
नाही का, मी काय आणतो, ही बिलबिली का कधी होती बिलबिली?
हं? बिनी बिनी.
असे.
एकदम ताजे ताजे आहे ना आता.
नाही बाई, मला आहे ना एकदम नरम लागतं, नरम.
<laughs> हा, ते आता थोडा 2 दिवस वेळ लागेल.
<laughs> आज हात जर दाबले ना, सळक्यावर पाणी निघाला बाईंवर.
<laughs> ते रस्स्यावाले पाहिजे ना, रस्सा निघतो असं खायचे.
हा, निघत आहे पाणी निघत आज.
हा, ते आज टाइम लागेल ते. <laughs> नंतर घ्या, काही नाही त्याच्यात.
<laughs>
<laughs> थोडा टाइम, 2-3 दिवस लागेल त्याला.
नंतर देत. बाई, जर मला आंबे जर पटले ना, रोज येत खाणं, रोज डेली.
घेऊन जायचे असतात.
नाही नाही, तिकडे आमच्या इकडे लय पोर येड्यात काढतात, तर तिकडे जर नेली ना तुझी पेटी, तुझी पेटी फोडावी येणार नाही ते लोक.
हां. हां. हां.
तुझ्या पेटीच्या दोन खापा करतील ते, लय बेकार आहे. मला वाटले ना मी ठेव खा जाणार.
<laughs> पेटीचे दोन कापा करणार म्हणजे?
वडते ते पोरं लई लई येडे पोरं आमच्या गावची.
<laughs> अच्छा. हां, हां.
काही नवीन पाखरू जर दिसलं ना, आज नवीन वाहन जर दिसला,
हां. मग काय?
नवीन जर वाहन जर दिसला ना, अशा तडतडा तुटतात का माप नाही परत. कच्चे मच्छे पाहते नाही, कच्चे खात्यात पिकेला खात्यात, जसं आलं तसं चावीत राहते हो.
इतके आवडतात का आंबे?
लय आवडतं मला, लय आवडतं, पण मला ना नरम आवडतं, नरम.
हां.
असे दाब आले हे बोटामध्ये घुसतो मी बोट.
<laughs> हां, ते 2-3 दिवसांनी पाकून जाणार आहे, मग मस्त रस्सा होणार.
बोट जर मध्ये घुसते, मध्ये बोट जर घुसते ना, अरे अरे, मी असे पिळू पिळू खातो का माप नाही परत.
हां.
<laughs>
मग आता ते घेऊन जाता का खाता इकडं?
हा, यावर तूच करते का तो नवरा करतो?
काय?
यावर.
यावर म्हणजे?
पैसे तू घेते का तुझा नवरा?
मीच घेते ना. <laughs> नवरा आता घरी नाही आहे ना.
हा, घरी नाही का? हा, कुठं बाहेर गेला का?
हां. हां.
किती दिवस?
नाही, ते येतात, रात्री येऊन जातात.
नाही ते पिकच तर मी थांबलो असतो ना.
हा, नाही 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 नाही, नंतर या तुम्ही.
आंबे पिकच तर मी थांबलो असतो आणि मग आंबे पिकले का आंबाच खाऊन गेलो असतो.
<laughs> नाही, नका नका.
बघा बाई, बाई, बाई जाऊन द्या.
इकडे तुमच्या गावी इकडे शेजारी.
बघा बाई, इतकी साईज भारी तुमच्या आंब्याची, मला पटली.
काय?
मला पटली.
आंबे इकडे.
हा, एक आहे नाही तर ती माई साली ना, अरे काय एक एक एवढला आंबा हातात बसत नाही, काय करते त्याला?
<laughs> मोठे आंबे असतील.
खाता येत नाही, पिळता येत नाही. <laughs> आणि एका बायका गेलो, एवढल्या एवढंच बऱ्या सगळं तोंडामध्ये घेते तर तोंडात गेली गेली का नाही कळा ना.
आंबे मोठे असतील.
तू आले मापात, मला पाटला.
<laughs> comedy पण करून घेता नाही का तुम्ही?
<laughs> नाही, काय नाही कोण.
हं.
बरं बाई बोल.
मग घेऊन घ्या आता.
हा?
तुमच्या गाव इकडे शेजारीच आहे ना, मग परवा 3-4 दिवसात या, मग घेऊन घ्या ते पिकलेले आंबे.
नरम कर ना.
हा, करते ना ते.
तुझ्या नवऱ्याला म्हणा रात्री नरम कर.
काय?
या आंबे.
हा, ते आता पेटीत टाकलं तर नरम होणारच ना आता 3-4 दिवसांनी.
हम्म.
ते कसं करणार नरम?
रातभर हातात दरम्यान चिवडीत राहायचे, दाबीत राह, आज दाबीत राह म्हणा, आपण नरम होऊन जाते ती.
काय रे देवा, तुम्ही <laughs> काय तरी सांगत बसला तुम्ही.
जाऊ दे, नरम झाले ना आंबा टाकले तरी मी खाईन. एवढं कडक कडक काय होतं, चिक येतो.
नाही, ते आता 2-3 दिवसच झाले ना.
बाई, चीक जर तोंडाला उभारला तर तोंड नासून जातं, सगळं कामं बंद होऊन जातं.
मग आता टेस्ट करा ना ते.
<laughs> टेस्ट करायची ना, घर लावावं लागेल बाई. <laughs> टेस्ट करायला
अरे तसं नाही, मी काय म्हणते, आंब्याचे टेस्ट करा असं.
हा, मग घर लावून करावं लागेल ना. मी जर खायला लागलो बाई, मी जर का आकाश हातात आंबा धरला रे धरला, अर्धा तास आंबा सुटीत नाही.
हम्म.
पा ती चिपुटीच करून टाकू, चिपुटीच डायरेक्ट कुई की कातडी की रस की त्याचा रसाला कसं बाई?
नाही, खूप रसा आहे, रस निघतो ना त्याच्यात, रस्सा खूप होतो.
नरम झालं.
नरम झालं की रसा निघतो जास्त.
मग तुझ्या नवऱ्याला इतके दिवस कळालं नाही, इतके गिऱ्हाईक आहे त्या आंबे निवड निवड ठेवले. तो दाबीतच नसतं, दाबीतच नसते याच्या अर्थी.
काय? अरे ते आंबे रे बाबा.
अरे आंबेच ना. नाही तर बाई तुम्हाला खात्री करायची का, एक दिवशी नाही मुक्कामी राहतो पा किती वेळ राहत पण नरम करून टाकू तुम्ही.
आंब्याला?
हा.
मग इतके इतके जास्त आंबे ते कसं नरम करणार तुम्ही?
हं?
इतके जास्त आंबे पडले तर कसं नरम होणार?
हं. मग
आम्ही ना त्याच्यात काय ते पिकण्यासाठी ना पावडर टाकतो, मग पिढे झालं की पाक हे नरम होऊन जातं मग.
बरं एवढंच आहे का? आणखी काय वापरायचं आणखी नाही काय वापरायला?
हा? अरे आहे ना.
पेरू.
नाही नाही, पेरू नाही.
आंब्याची चूक नाही, तू नवरा जातो बरं कामाला, जाम होत असेल संध्याकाळी त्याला काही सूत राहत नसेल, मग ते आंबे दाबाच राहून जातात ना.
हा. मग काय तुम्ही काय तुमच्या घरात रोज दाबतात का आंबे?
हा हा.
आंबे रोज दाबतात का तुमच्या घरात?
रोज रोज दिल्ली तुला सांगतो, आमचे आंबे ना बोटला पच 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 बोट जाते आणि एवढं कडक जर ठुले ये काय काम आहे?
तर जास्त दिवस झाला असेल ना म्हणून.
हा.
हो ना, ते आमचे काय आंबे नवे नवे आहे ना आता, एकदम ताजे आहे काय म्हणून कडक आहे.
<laughs> हा, हा, हा. नाही. मा ताब्यात जर सापडले ना त्याला मी एक रात्री जुनं करून टाकेल लगेच आंब्याला.
<laughs>
एका रात्रीत नाही जुने केले तर मला आवडलं.
मग काय जुनं करायचं म्हणजे काय त्याच्यात काय जुनं करायचं असं?
दाबून दाबून बाहेर रातभर दाबीत राहिले ना सारखी आपण नरम होत.
मी काय म्हणते, आता तुम्ही जा घरा.
<laughs> बरं मी काय म्हणतो, हे सगळं तुमचंच आहे ना?
बरं का? हां. हां.
ती पेटी पिकली का पाहू का?
नाही नाही नाही, नको नको. मी काय म्हणते, तुम्हाला काय आंबे घ्यायचे नाही आहे, खाली टाइमपास करताय.
नाही, पाहून देतो का? नाही ना काय.
माझा वेळ किती टाइम वेस्ट गेला आता. तुम्ही आंबे पण घेत नाही, खाली बोलत बसले. आता निघा तुम्ही.
एवढं खपतीन का?
हा.
तुला नवरा एवढं खपतीन का?
मी काय म्हणते, जावा ना आता. मी काय म्हणते, मला खूप काम पडलंय, विकायचेच नाही मला आंबे आता.
एक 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 द्या ना घरी न्यायला पार्सल म्हणून.
जावा तुम्ही घरी. घ्या.
बाई एवढं याच्या याला लागला असतं ना मला. आता कुठे नको आंबा फेकून मारी जाऊ.
आता तुम्ही डोकं नका खाऊ माझ्या. निघा तर. नाही हा चप्पू पाहिलाय का?
हं?
पाहिला हा? खुशी ना जाता. आता जर डोकं खाल्लं ना, निघा निघा इकडं.
हाय ना. तुझ्या नवऱ्याला मी चांगला ओळखतो, त्याला म्हणे तुझ्या बायकोचा आंबा लय निभार आहे.
तू निघताय का नाही आता? खुसून देईल आता. लय येड्यासारखं कठून ते येऊन बसता काय माहिती. आंबे घ्यायची नाही, माझा टाइम वेस्ट केला. घ्यायच्या नाही नरम आहे ना गरम आहे ना, काय दाबायचे आणि काय काय करत बसला काय माहिती बाबा. एक तर माझा धंदा झाला नाही, हा चौपट झाला सगळं. मरू द्या, जान सुटले आता. बाजारात जाऊन विकावं लागेल मला, काय नाही. जाते बाजारात घेऊन.